नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी आपल्या गणवेशाबद्दल. आणि यावर्षी आपल्या गणवेशाचा रंगसुद्धा बदललेला आहे, पण असो, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर एकच रंग असेल तर चांगली गोष्ट आहे. पण सर्वांचं असं मत आहे की अंगणवाडी सेविकांचा जो गुलाबी रंग आहे तोच आपल्याला दिलेला आहे, तर आपला रंग यापेक्षा थोडासा वेगळा असायला हवा होता, म्हणजे आशाचा रंग वेगळा असायला होता, अशी युनियनची मागणी सुरूच आहे या रंगासाठी. आणि परत एक आनंदाची बातमी ही आहे आपल्यासाठी गणवेशाबद्दल की आपल्याला यावर्षी एकच गणवेश मिळाला होता, पण आत्ताच 8 मेचं पत्र आहे सरकारचं की आशांना 2 गणवेश देण्यात यावे. तर ही आपल्यासाठी खरंच नक्कीच आनंदाची गोष्ट आहे, कारण ज्या ग्रामीण भागातल्या आशा आहे, आपण ग्रामीण भागात जेव्हा काम करतो दररोज आपल्याला गृहभेटी आहे, जर आपण रोज एकच साडी घालत असणार तर ती नक्कीच खराब होणार आहे. तुम्ही 2 तास जरी काम करत असणार दररोज तरी तुमची साडी खराब होणारच आहे. आणि साडीचा रंग असा आहे की तुमची साडी एका दिवसातच खराब होणार, म्हणजे तुम्हाला ती साडी कमीत कमी रोज धुवावीच लागणार किंवा 2 दिवसातून एकदा तरी धुवावीच लागणार आहे, अशी ती साडी आहे. आणि ग्रामीण भागामध्ये तर माहीतच आहे की रस्ते कसे असतात, किती धूळ असते आणि डस्ट असते, त्याच्यामुळे आपली साडी किती लवकर खराब होते. आणि परत आपण ती साडी मीटिंगला घालून जातो, लसीकरणाला घालतो, आपल्या ज्या सभा आहेत, म्हणजे एकही दिवस असा नाही की आपण तो गणवेश घालत नाही. त्याच्यामुळे ग्रामीण भागात काम करताना आशाला 2 साड्या मिळायला पाहिजे, ही जे युनियननी मागणी लावून धरली होती आणि ती आपली सक्सेस झालेली आहे आणि आपल्याला आता एक परत साडी मिळणार आहे. तर खरंच ही आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचसोबत आपला 20 तारखेला संप आहे. आपल्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत की आशा आणि गटप्रवर्तकांच्या, तर या मागण्या सरकारने मान्य कराव्या, त्यासाठी आपला 20 तारखेला संप आहे आणि तो आपण निश्चितच एकदम चांगल्या याच्यामध्ये करणार आहोत. आणि सर्व जेवढ्या पण युनियन आहे त्या युनियन या संपामध्ये सहभागी आहे ना, आपल्या ज्या आशाताई आहे, गटप्रवर्तक आहे, सर्वच या संपामध्ये सहभागी आहेत. तर चला मग आपण हे निश्चित करूया की म्हणजे एक होप ठेवूया की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या काहीतरी शासन आपल्या पूर्ण करणार, कारण शक्य नाही की आपल्या सगळ्याच मागण्या पूर्ण होणार. पण जसं की आपल्याला एक गणवेश मिळाला होता आणि आपण दुसऱ्या गणवेशाची मागणी करत होतो, जर आपल्याला दुसरा गणवेश पण मिळाला तर म्हणजे दुसरी साडी मिळाली, तसंच आपल्याला आपल्या ज्या काही मागण्या आहेत तर त्यापैकी काहीतरी आपल्या सरकार जे आहे ते मागण्या पूर्ण करणार अशी आपण होप ठेवूया आणि 20 तारखेचा संप जो आहे तो आपला संप सक्सेस करूया. तर परत भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय. तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओची लिंक जी आहे ती सर्वात जास्त जास्तीत जास्त आशाताईपर्यंत गेली पाहिजे, कारण माझ्या चॅनलवर आपल्या आशाताईसाठीच मी जे काही काम करते ते व्हिडिओ टाकत असते. तर परत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.